हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? I hope की सगळे एकदम मस्त आणि मजेत असणार. तर स्वागत आहे मैत्रिणींनो तुमच्या माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पण आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पण. तर बघा मैत्रिणींनो, सध्या ब्लॉग एका दिवसाआड येत आहे आणि शक्यतो जमलं तर एका दिवसाआडच ब्लॉग हे येत जातील. तर बघा मैत्रिणींनो, आज मी पूर्ण हॉलची साफसफाई ही करते, कारण आता तुम्हाला माहिती सगळ्यांनाच की आता काही 2 दिवसात गणपती वगैरे बसणार आहे. मग गणपती बाप्पा येत आहे म्हणून सगळं हॉलची वगैरे साफसफाई करून घेते, कारण उद्याचाच दिवस बाकी आहे आणि परवा हरतालिका असल्यामुळे मग परवा जर हरतालिका राहिली मग उपवास असतो दिवसभर, त्याच्यामुळे काही काम होणं शक्य नाही आहे. आणि त्यातल्या त्यात परत अजून नंतर मग गणेश चतुर्थीच्या दिवशी तर काहीच काम होत नाही. मग म्हणून म्हटलं चला आता फटाफट हॉलची साफसफाई करून घेते, जेणेकरून घाई गडबड व्हायला नको आणि जे बाकी काही कामं उरलेले असतील तर ती उद्या वगैरे मी करून घेणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, तर आता गणपती बाप्पा कुठे बसवायचं ते सोफा वगैरे सरकवून ॲडजस्ट करावा लागेल. तर मग म्हटलं चला आता हॉलची साफसफाई करते. मग सगळ्यात आधी मी शोकेशवरचे जे फोटो वगैरे होते ते खाली काढून घेतलेले आणि त्यांना तर एका ओल्या रुमालने हे सगळे क्लीन करून घेतले, कारण किती नाही म्हटलं तरी त्यांच्यावर धूर वगैरे बसत असते. आणि आमची जी चक्की असते ती दळणं दळायची ती वरच्या रूममध्ये असल्यामुळे तो पिठाची पण थोडीफार घाण वगैरे ही उडत असते. मग म्हणून मी आधी रुमाल वगैरे हा ओला करून घेतलेला आहे आणि सगळे फोटो वगैरे हे पुसून घेतलेलं आहे. आणि मग फोटो वगैरे पुसल्यानंतर लगेचच मी शोकेश पण हे पूर्ण पुसून घेतलेलं आहे. तर कारण की शोकेशवर पण खूप अशी धूर साचून जाते, आपण किती नाही म्हटलं तरी तिथं घाण ही येतच असते. आणि आपण जरी 15 दिवसात 8 दिवसात जरी पुसत असलो तरी तिथं ही घाण होऊन जाते. आता हॉल म्हटला आणि परत रस्त्यावर पण गाड्या वगैरे वापरत असतात, मग ती पण धूर वगैरे ही येत असते आपल्या घरांमध्ये. म्हणून घर हे आपण असं नाही की आता गणपती बसते म्हणून स्वच्छ घर आपण कमीत कमी 15 दिवसानंतर तरी सगळी साफसफाई केली गेली पाहिजे. तर मग आता वरचं वगैरे पुसलं गेलेलं होतं, मग म्हटलं आता हे मधले काच आहे इथला पण थोडा काही सामान असेल तो पण काढून व्यवस्थित क्लीन करून घेते, कारण हॉलमध्ये जर गणपती बाप्पा बसणार आहे मग हॉल आपला एकदम क्लीन असला पाहिजे, जेणेकरून हॉलमध्ये जर घाण राहिली, आपलं जर चित्त लागलं नाही तर देवांचं पण चित्त लागत नसतं. म्हणून हॉल हा एकदम क्लीन ठेवायचा. आणि माझ्या सगळ्या मैत्रिणींना एकच विनंती आहे, तुम्ही जिथं गणपती बाप्पा बसवणार आहे तिथलं सगळं आजूबाजूचं व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं, कारण जिथं आपलं चित्त लागतं तिथं देवांचं चित्त हे लागत असतं. म्हणून मी आता व्यवस्थित शोकेश वगैरे पुसून घेते आणि मग नंतर परत अजून कूलर वगैरे हे पण सगळं पुसून घेणार आहे. मग आज मिस्टर पण 2 ते 3 दिवसापासून मीटिंगला गेलेले होते. मग ते पण आजच सकाळी आले. मग म्हटलं चला आज करून घेते, कारण एका जणाने करणं काही पॉसिबल होत नाही. कारण आता समजा आपण फोटो वगैरे खाली काढले, मग नंतर मी काढायला तर काढून घेतले, पण ते वरती द्यायला एक जण तर लागतच असतं. आणि आईंना पण बाकीचे दुसरं कामं, बाहेरचे कामं असतात मंदिरात वगैरे, मग कोण देईल, मग म्हणून मिस्टर राहिले की ते आपल्याला देऊ शकतात. मग ते शोकेश वगैरे पुसून घेतलं सगळं व्यवस्थित खालीवरती आणि कूलर पण व्यवस्थित क्लीन करून घेतलं आणि पूर्ण हॉलचं जाडं वगैरे पण हे मी घेऊन घेतलेलं आहे. तर आता हे जे दरवाजाचे तोरण आहेत ते मी उद्या धुणार आहे, कारण आज ऑलरेडी कपडे वगैरे पण खूप जास्त होते आणि पावसाचं असं वातावरण आहे, मग जास्त पण धुवू शकत नाही, कारण सुकवायला खूप वेळ लागेल. म्हणून म्हटलं एक एक धुवू. आणि उद्या पाणी पण येणार आहे आमचं प्यायचं, मग म्हणून म्हटलं उद्या पाणी आलेलं राहील तर उद्या धुवून घेईन मी. तर तोरण वगैरे परत जे काही पडदे वगैरे असतील ते मी उद्या क्लीन करून घेणार आहे. आणि आता हे शोकेश वगैरे पुसून घेतलं आणि मग हे जे फोटो मी पुसून ठेवलेले होते ते आता व्यवस्थित तिथं वरती मी रचून दिलेले आहे. आणि ते फोटो वगैरे रचल्यानंतर मग नंतर मी फॅन वगैरे पुसून घेईन. तर फॅन पुसायचं पण कसं असतं मैत्रिणींनो, फॅन पुसायला ही शिडी वगैरे लागत असते, पण शिडी वगैरे काही होती नाही. मग स्टूलवरच उभं राहून माझा जसा हात वगैरे पुरला तसं मी पुसून घेतलेलं आहे. आणि मग फॅन पण व्यवस्थित क्लीन करून घेतलेला आहे, कारण खूप आपण आता स्वयंपाक वगैरे करत असतो, पोळ्या टाकतो, मग त्याच्यामुळे धूर येते, तर फॅन हा पूर्ण खराब वगैरे होऊन जातो. त्याच्या आजूबाजूला पण जाडं वगैरे हे लागून गेलेलं असतं. मग म्हणून मी त्यांना ओल्या कापडने हे पुसून घेतलेलं आहे. मग आता फॅन वगैरे सगळं पुसलं गेलेलं आहे, मी तुम्हाला नंतर दाखवेल फॅन ते आता. आणि त्याच्यानंतर मी नंतर ही खिडकी, तर मग फॅन वगैरे पुसून घेतलेलं आहे. आणि आता मग ही जी खिडकी आहे तर खिडकीच्या साईडनं मग बाप्पा बसवायचा आहे. मग म्हटलं चला खिडकी पण व्यवस्थित पुसून घेते. आणि खिडकीला पण कसं जाड वगैरे लागून गेलेलं असतं, धूळ वगैरे असते, मग म्हणून म्हटलं चला व्यवस्थित ते दांडी वगैरे पण पुसून घेते आणि खिडकीचे काच वगैरे पण हे व्यवस्थित क्लीन करून घेते. आता हा जो सोफा ठेवलेला आहे तो तर आम्हाला इकडे सरळ ठेवावा लागेल, कारण खिडकीच्या समोरच आम्हाला बाप्पा बसवायचा आहे. तर बघा आता गणपती येत आहे, गणपती बाप्पा बसतात तर खूप छान असं वाटतं मनाला पण. आणि जर आपल्या घरात गणपती बाप्पा बसले तर 7 दिवस 10 दिवस कुठे निघून जातात ते आपल्याला पण कळत नाही. एकदम आनंदात आणि खुशीने आपले दिवस जातात, म्हणून आपण पण आनंदात राहायचं आहे. पा फॅन वगैरे सगळं क्लीन झालं. तर आता बघा तुम्ही पुढे काय, मी ते तुम्हाला पुढचं नंतर.
तर बघा, ती जी रॅली तुम्हाला दिसली असेल मैत्रिणींनो, तर इथं आमच्या कॉलनीत एका महादेवाची पिंडाची आज स्थापना होती, तर त्याच्यासाठी त्यांनी मिरवणूक वगैरे काढलेली होती आणि मग त्या लेडीज आहे तर कळस वगैरे घेऊन मिरवणूक होती ती महादेवाच्या पिंडाची. मग ती पिंड वगैरे ते मिरवणूक वगैरे पाहिली. ती मिरवणूक गेल्यानंतर नमस्कार वगैरे झाला महादेवाचा. त्याच्यानंतर मग आज कपडे खूप असे होते आणि वातावरण पण पावसाचं होतं, म्हणून कपडे हे आज मी वरतीच टाकायला आलेली होती, कारण खूप कपडे होते. मग म्हणून म्हटलं खाली काही वाढणार नाही, म्हणून मी बाकीचे कपडे खाली टाकून दिलेले आहे आणि बेडशीट वगैरे आपले पायदान वगैरे जे असतात ते वरती टाकून दिलेलं आहे आणि मिस्टरांचे पण जीन्स वगैरे असतात, मग ते खाली काही वाढत नाही म्हणून वरती टाकून दिलेले आहेत. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे होता आजचा ब्लॉग. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जर ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा मैत्रिणींनो, आता उद्या तर काही ब्लॉग येणार नाही, तर शक्य झालं तर परवा येईल ब्लॉग. तर मग चला भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Okay, bye.